कोयना वरती गेली तुझं.
पाच एकर क्षेत्र आहे, तालुका महाड जिल्हा रायगड आणि भात शेती आहे पूर्ण, पण आता सध्या पडीक आहे, करत नाही कोण. जागेत रस्ता घेणार मालक स्वतः करून देणार आहेत. रस्त्यापासून, डांबरी रस्त्यापासून किती आतमध्ये आहे? शंभर शंभर मीटर, शंभर दोनशे मीटर,
नाही, शंभर मीटर पन्नास मीटर होईल हे बघ.
पन्नास मीटर होईल डांबरी रस्त्यापासून आतमध्ये. ही पूर्ण अशी वर गेली ना, हे बघा, ही अशी पूर्ण वर गेली आहे जागा.
पूर्ण यश.
आणि जागेत लाईटीचा पोलही आहे, हे बघा इकडे ह्या साईडला
ना अशी बॉर्डर.
ह्या बाउंड्री ही बघा, ही अशी झाडाची बाउंड्री आहे, ही बघा, ही अशी वर गेले. पाच साडेपाच एकरचा क्षेत्र होईल इथे संपूर्ण. संपूर्ण भात शेती आहे, पण आता करत नाहीत कोण, आता पडीक आहे सध्या. हे बघा अशी.